घंटा दिला हातामध्ये मोदी, मोदी घंटा दिला हातामध्ये.
हे सगळं ढोंग आहे, ढोंग फसवत आहे.
नाही घेतली पाहिजे ऑफर, कारण कसं आहे, त्यांनी गद्दारी केली, पक्ष फोडलेले आहेत.
घाबरलेला आहे मोदी, घाबरलेला आहे.
कोणी कोणाला विचारावं याआधी माहीत पाहिजे. शरद पवारांचा सल्ला मोदींनी घेतला पाहिजे आज, शरद पवारांनी नाही.
काँग्रेसमध्ये विलीन होण्याऐवजी तुम्ही NDA सोबत या, तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होतील, अशी ऑफर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांना दिली आहे. मात्र पंतप्रधानांच्या या ऑफरवर जनतेचं मत काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत.
इसका मतलब ये जो नकली एनसीपी है और ये नकली शिवसेना है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है. अब आपको मैं बताता हूं, जब 4 जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांना अशी ऑफर दिली आहे की तुम्ही अजित पवार नाही तर एकनाथ शिंदेसोबत या, तुमचे संपूर्ण स्वप्न जे आहे ते पूर्ण होईल.
हे जर जस्ट आता मी बोललोच ना की ही पूर्ण वॉशिंग मशीन आहे. ते साम दाम दंड भेद सगळ्या प्रकारचा वापर करून ते समोरच्या पार्टीला आपल्याकडे घेतात. मग ते कुठलेही असे कसे असं, जसं की आता बाळासाहेबांनी एक वेगळं म्हणजे उद्धव साहेबांनी एक वेगळं हे केले, ठीक आहे, तसं तसं त्यांना पण ऑफर देण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे कोणाही पक्ष कुणाला कुठल्याही पक्षाला जर हे केलं ना, तेच तेच चालू आहे त्यांचं की भाजप सत्तेत येणार, मग त्याच्याविषयी ते साम दाम दंड भेद ते काहीही करणार आणि सत्तेत येणार. असं झालं तर पुढच्या वेळेस 2019च्या वेळेस, 2029च्या वेळेस इलेक्शनमध्ये नाही, 28ला येईल I think, 2028च्या वेळेस इलेक्शन होणारच नाही. डायरेक्ट जसं की किम जोंगचं कसं त्या ह्याच्यामध्ये चालू आहे त्याप्रमाणे आपल्या इकडे पण होईल.
नाहीतरी त्यांच्या संघामध्ये सगळे गद्दारच तर भरलेले आहेत. इकडून तिकडून सुटून आलेले सगळी माणसं तिकडे भरलेले आहेत. म्हणजे मग त्यांना काय अर्थच नाही आहे ना. जे आपलं स्वतःचं घर सोडून जर दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये जात असेल त्यांच्यावरती विश्वास ठेवण्यात काय आहे? मग ते आज यांना नाही तर उद्या त्यांना सुद्धा तेच दिवस होणार आहेत. त्याच्यामुळे मला नाही वाटत की ते योग्य आहे म्हणून, आणि नाही पाहिजे, घेतलंच नाही पाहिजे आणि त्यांना केलंच नाही पाहिजे माणसांनी.
नाही घेतली पाहिजे ऑफर, कारण कसं आहे, त्यांनी गद्दारी केली, पक्ष फोडलेले आहेत, त्यामुळे त्यांनी ऑफर घेऊ नये. आणि आता जर तशी ऑफर घेतली तर त्याच्यानंतर मतदार खूप नाराज होतील, त्यामुळे नाही घेतली पाहिजे.
माझ्या मते तर त्यांनी त्याच्यामध्ये जॉईन होऊ नये. कारण का माहिती का, ज्या पक्षाला तुम्ही अगोदर ज्याच्या विरुद्ध बोलत होता, आता तुम्ही त्याच्या बाजूला जाऊन बसलात तर लोकांमध्ये तुमच्याबद्दल जी विश्वासार्हता आहे ती कमी होईल, लोकांचा विश्वास उडून जाईल त्यांच्यावरती. आणि जर हा लोकांचा विश्वास जर त्यांना म्हणजे ठेवायचं असेल, शाबूत ठेवायचं असेल तर त्यांनी जिथे आहे तिथेच राहावं आणि त्या माध्यमा आणि जिथे राहून त्या माध्यमातून त्यांनी समाजसेवा करावी, एवढंच मला वाटतं.
चुकीचं आहे, चुकीचं आहे ना. शरद पवार हे नेते मोठे आहेत आणि त्यांच्या घरी जायचे ते मोदी एकेकाळी. शरद पवाराचा एक्सपिरियन्स किती, अनुभव घ्या जरा आधी. आणि कृषी मंत्री, संरक्षण मंत्री होते. कोणी कोणाला विचारावं हे आधी माहीत पाहिजे. शरद पवारांचा सल्ला मोदींनी घेतला पाहिजे आज, शरद पवारांनी नाही. भले ते वयस्कर झाले आहेत पण मोदीला एक्सपिरियन्स घ्यायचा आहे. नुसतं राम मंदिर पोट नाही भरणार आहे. 7-8 करोड बेकारी वाढली आहे तर विचार केला पाहिजे. आपण पण मराठा हिंदू आहोत, पण बेकारीचं काय? आज लोकांना 2 टाइम खायला नाहीये. नुसतं मंदिराने दाखवून पोट नाही भरणार आहे. आज बेकारी काय घालवली? लोकसंख्या 140 कोटी आहे, काय केलंय? नुसत्या जातीवर पोट नाही भरत. 7 ते 8 कोटी लोकसंख्येला नोकरी कुठे आहे? आज 15,000 पगार नाहीये. महागाईचा थर खाली नाही आले आहे, रूमच्या किमती खाली नाही आले. उद्या जाऊन लोक जॉब नाही करणार आणि लग्न पण होणार नाही, त्याचं काय? आणि सगळा फटका हिंदूंना बसलाय, मुसलमानांना बसला नाही, आपल्या लोकांना बसलाय.
आणि सामान्यतः वाली कोण राहिलेलं नाही, कुठलाही पक्ष दिसतंय ना डोळ्यासमोर फसवतायत म्हणून, आणि काय पाहिजे?
आता गरज आहे म्हणून तो करतोय.
हा, मग त्याला गरज भासली आहे ना सध्या. हा, त्याला माहिती आहे आता आपण कोलॅप्स होणार आहोत.
तर जनतेची मतं आपण जाणून घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांना दिलेल्या ऑफरवर जनतेने नाराजी व्यक्त केली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.